नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा दिनदर्शिका हा टॉपिक आणि त्यावरील काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करते, पण सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न, पंचवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी रविवारी जन्मलेल्या सूरजचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? आता इथे दिलेल्या माहितीनुसार बघा, पंचवीस जानेवारी दोन हजार वीस रोजी सूरजचा काय झालेला आहे? जन्म झालेला आहे. वार आहे रविवार, त्याचा काय झालेला आहे? जन्म झालेला आहे. आणि आपल्याला काय सांगितले, सूरजचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल विचारले. आपल्याला माहिती आहे, आता बघा इथे पंचवीस जानेवारी आहे तोच वार, दोन हजार एकवीसला त्याचा काय होणार आहे? पहिला वाढदिवस असणार आहे, पहिला वाढदिवस, बरोबर आहे. आणि परत पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस या दिवशी त्याचा काय असणार आहे? दुसरा वाढदिवस असणार आहे. मग आपल्याला आता याच वाढदिवसाची काय काढायचं आहे? आपल्याला वार काढायचा आहे, म्हणजे आपल्याला इथला वार काढायचा आहे. आता बघा, आपल्याला माहिती आहे, जर सामान्य वर्ष असेल तर पुढच्या वर्षी तोच वाढ तोच दिवस एक दिवसाने पुढे जातो, पण दोन हजार वीस हे काय आहे? लीप वर्ष आहे. म्हणून मग इथला पंचवीस जानेवारी दोन हजार वीस हे लीप वर्ष आहे. लीप वर्षामध्ये पुढचा तोच दिवस दोन दिवसाने पुढे जातो, म्हणून मी इथे काय करायचं आहे? दोन दिवस. आणि बघा दोन हजार एकवीस हे सामान्य वर्ष आहे, मग त्याच्यामुळे हा पुढचा दिवस एक दिवसाने पुढे जातो. मग हे दोन आणि हा एक किती दिवस झाले? दोन अधिक एक बरोबर किती? तीन दिवसाने हा दिवस येणार आहे. मग रविवारच्या पुढे तीन दिवस काउंट करायचे आहेत. मग रविवार, रविवारच्या नंतर सोमवार, मंगळवार आणि बुधवार, म्हणून पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस या दिवशी सूरजचा दुसरा वाढदिवस येणार आहे आणि त्या दिवशी वार असणार आहे बुधवार. बघा या पद्धतीने, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बुधवार. दुसरा प्रश्न बघा, वीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी शुक्रवार असल्यास त्या महिन्याचा शेवटचा वार कोणता? आता बघा इथे वीस दोन आहे, दोन म्हणजे फेब्रुवारी महिना आणि दोन हजार वीस. आता दोन हजार वीस हे काय आहे? लीप वर्ष आहे, म्हणजे बघा आपल्याला दोन फेब्रुवारी दोन फेब्रुवारी आणि ते काय दिलेलं आहे? दोन हजार वीस या दिवशी कोणता वार आहे आपल्याला तिथे दिलेला आहे? शुक्रवार आहे. आता आपल्याला माहिती आहे फेब्रुवारी महिना आहे ते दोन हजार वीस हे लीप वर्ष आहे. मग लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना किती दिवसांचा असतो? तर एकोणतीस दिवसाचा असतो. आता काय सांगितलंय, त्या महिन्याच्या म्हणजे याच महिन्याच्या शेवटचा वार कोणता? मग या महिन्यात शेवटचा वार कोणता असेल? कारण दोन हजार वीस हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना हा एकोणतीस दिवसाचा असतो. मग बघा एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस या दिवशीचा आपल्याला काय काढायचं आहे, वार काढायचा आहे. आता आपल्याला माहिती आहे की काय आठवड्याचे वार असतात सात. मग या वीसमध्ये बघा इथे मी हे वीस लिहून घेते. वीसमध्ये काय करायचं आहे, सात दिवस मिळवायचे आहेत, कारण या वीस तारखेला शुक्रवार आहे, या वीस तारखेला शुक्रवार आहे. मग त्याच्यामध्ये अजून सात दिवस आपण ॲड केले तर बघा वीस अधिक सात बरोबर किती येतात, सत्तावीस. म्हणजे सत्तावीस तारखेला सुद्धा कोणता वार असणार आहे तर शुक्रवारच असणार आहे. मग सत्तावीसला शुक्रवार, बघा आता इथे सत्तावीस, अठ्ठावीस आणि त्याच्यानंतर एकोणतीस. मग जर सत्तावीसला इथे शुक्रवार आपण आता या पद्धतीनं काढून घेतलं, मग अठ्ठावीसला कोणता वार तर शनिवार आणि एकोणतीसला कोणता वार आहे तर रविवार. मग एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस या दिवशी कोणता वार असेल तर रविवार. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस या दिवशी वार आहे रविवार, पर्याय क्रमांक दोन. बघा आपण स्पर्धा परीक्षांचे ऑनलाईन क्लास घेतो. तुम्ही जर अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर देते त्याच्यावर तुम्ही मला संपर्क करा, जे इच्छुक आहेत त्यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न बघा, तिसरा प्रश्न आहे, पाच मे पासून दहा दिवसांची सुट्टी होती तर कोणत्या तारखेपर्यंत सुट्टी होती? बघा खूप सोपा प्रश्न आहे. आपल्याला पाच तारखेपासून सुट्टी होती, बरोबर आहे, म्हणजे पाच तारखेला सुद्धा सुट्टी म्हणजे हा दिवस धरायचा आहे. अशी एकूण किती दिवसाची सुट्टी होती तर दहा दिवसांची सुट्टी होती. मग बघा एक दो, दोन पद्धती सांगते मी ह्याच्यामध्ये. पाच तारीख पण धरायची आहे, त्याच्यानंतर सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा, अकरा, बारा आणि हे तेरा आणि हे चौदा. बघा मी इथे चौदापर्यंतच थांबते. का थांबते तर बघा आपल्याला दहा दिवसांची सुट्टी होती. मग बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बघा दहा दिवसाची सुट्टी आपली कुठे संपते तर चौदा मे पर्यंत सुट्टी होती, हो की नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे चौदा मे. आता बघा आपल्याला इथे काय सांगितलंय, आता हे झालं डॉट काढून, बरोबर आहे. ही एकदम सोपी पद्धत मी मुलांना समजण्यासाठी सांगितली. आता दुसरी पद्धत काय करायचं आहे, पाच मे पासून म्हणजे पाच मेला सुट्टी होती, म्हणजे पाच मेच्या आधीचा दिवस कोणता, चार तारीख. मग चार तारखेला सुट्टी होती का, नाही होती. एकूण दिवसांची सुट्टी किती आहे, दहा दिवसांची सुट्टी आहे. मग पाच तारखेला सुट्टी होती, मग पाचच्या आधीची तारीख याच्यातून काय करायची आहे, याच्यामध्ये मिळवायची आहे. मग दहा अधिक चार बरोबर किती, चौदा. बघा एकूण एकच उत्तर येते, म्हणजे किती दिवसाची सुट्टी होती तर चौदा तारखेपर्यंत सुट्टी होती. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, दहा मे रोजी बुधवार असल्यास दहा जून रोजीचा वार कोणता असेल? आता बघा जी माहिती दिली ती आपल्याला इथे लिहून घ्यायची आहे. दहा मे रोजी कोणता वार आहे, बुधवार आहे. आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक गोष्ट लिहून घेतली तर वेळ पुरेल का पेपराला? बघा आपण सराव करतोय, आता आपला आपण काय करतोय, सराव करतोय. मग सराव करताना आपण जर पटपट पटपट लिहिलं तर आपल्याला परीक्षेच्या वेळेस सुद्धा आपला स्पीड सुद्धा वाढतो आणि आपलं गणित चुकतच नाही, ते गणित शंभर टक्के बरोबर येतं. म्हणून लिहिण्याचा ज्यावेळेस आपण सराव करतो त्यावेळेस असं डिटेलमध्येच लिहायचं आहे. बघा दहा मेला कोणता वार आहे? बुधवार आहे. आपल्याला विचारलं काय दहा जूनचा वार विचारला, मग हे शॉर्टकटमध्ये ते लिहून घ्यायचं आहे. दहा जूनचा वार आता आपल्याला काढायचा आहे. बघा मेच्या नंतर जून महिना आहे, मग आता इथे ही पद्धत करायची. बघा मे महिना, हा मे महिन्याचा वार माहिती आहे आपल्याला, दहा तारखेचा वार माहिती आहे बुधवार. आता दहा मेच्या पुढून म्हणजे अकरा मे पासून दहा जूनपर्यंतचे दिवस आपल्याला काढायचे आहेत. मग आपण काउंट करत बसण्यापेक्षा सोपी पद्धत सांगते. एकूण मे महिना किती दिवसांचा आहे तर मे महिना एकतीस दिवसांचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दहा तारखेचा वार माहिती आहे, म्हणून मग हे पहिले दहा दिवस आपण काय करायचे तर वजा करायचे आहेत. मग एकतीस वजा दहा बरोबर किती होतात? एकतीस मधून दहा गेले तर किती दिवस राहतात? एकवीस दिवस. म्हणजे अकरा मे पासून एकतीस मे पर्यंत एकवीस दिवस झाले. आणि आपल्याला आता मे नंतर लगेचच महिना आहे जून, आणि आपल्याला जूनचा कोणत्या तारखेचा वार पाहिजे? दहा तारखेचा. म्हणून ते फक्त जूनची दहा तारीख घ्यायची, फक्त दहा दिवस. मग एकवीस अधिक दहा, बघा एक आणि शून्य एक, दोन आणि एक तीन, किती दिवस झाले एकूण? एकतीस दिवस झाले. आता अकरा मे पासून दहा जून पर्यंत एकतीस दिवस झाले. आपल्या सर्वांना माहिती आहे आठवड्याचे वार आहेत सात, मग एकतीस भागिले सात करायचं. आता बघा सातच्या पाड्यामध्ये एकतीस आहेत का नाहीत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती तर अठ्ठावीस, सात चोक अठ्ठावीस. आता एकतीस मधून जर आपण अठ्ठावीस वजा केले तर बाकी किती येते? तीन येते. बाकी किती येते? तीन येते. मग आता हे तीन जेवढी बाकी आले तेवढे दिवस काय करायचं, या बुधवारच्या पुढे मोजायचं आहे. मग बघा बुधवार, बुधवारच्या नंतर गुरुवार, गुरुवारच्या नंतर शुक्रवार आणि शुक्रवारच्या नंतर शनिवार, तीन दिवस बाकी. बुधवारच्या नंतर तीन दिवस जेवढी बाकी राहिले तेवढे दिवस पुढे काउंट केले, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. म्हणून मग दहा जून या दिवशी कोणता वार असेल तर शनिवार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे दहा जून रोजीचा वार कोणता आहे तर शनिवार. शनिवार कुठे आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शनिवार. बघा पुढचा प्रश्न, जानेवारी महिन्यात दररोज दोन वर्तमानपत्र चार रुपये दराने घेतली तर किती रुपये बिल होईल? बघा जानेवारी महिना, आता मला सांगा जानेवारी महिना किती दिवसांचा असतो तर जानेवारी महिना एकतीस दिवसांचा असतो, बरोबर आहे. आणि रोज दोन वर्तमानपत्र, बघा दोन वर्तमानपत्र, मग काय करायचंय एकतीस गुणिले दोन. आधी आपण काय करायचे वर्तमानपत्रांची संख्या. मग बघा बे एके बे, बे त्रिक सहा, म्हणजे वर्तमानपत्र किती झाले पूर्ण जानेवारी महिन्याचे दररोज दोन, याप्रमाणे एकतीस दिवसाचे वर्तमानपत्र किती झाले बासष्ट झाले. आता इथे बघा इथे बारकाव्याने वाचायचं आहे, बऱ्याच मुलांचा इथे गोंधळ होतो की चार रुपये दराने, म्हणजे त्यांना वाटतं की दोन वर्तमानपत्र चार रुपये, नाही इथे दराने आहे, दोन वर्तमानपत्रांचा रेट नाही दिलेला इथे, चार रुपये दराने त्यांचं किती बिल होईल विचारले, म्हणजे एक वर्तमानपत्र बघा इथे एक वर्तमानपत्र चार रुपये. आपल्याला वर्तमानपत्र किती झाले? वर्तमानपत्रांची संख्या एक वर्तमानपत्र चार रुपये दराने आणि आपल्याला वर्तमानपत्रांची संख्या झाले बासष्ट. मग इथे काय करायचं आहे? बासष्ट गुणिले एका वर्तमानपत्रांची किंमत आहे चार. मग बघा चार दुने आठ आणि चार सक चोवीस, मग किती रुपये झाले? तर बघा दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये दर दररोज दोन वर्तमानपत्र चार रुपये दराने विकत घेतली तर किती रुपये बिल होईल? तर दोनशे अठ्ठेचाळीस रुपये. पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी दिनदर्शिका या टॉपिकवरील काही उदाहरणे स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण शालेय स्पर्धा परीक्षांचे ऑनलाईन क्लास घेतो. कोणी इच्छुक असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर देते त्यावर तुम्ही संपर्क साधा. Thank you.